नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन vlog मध्ये Crazy about Desh Bhakti. तर आज आहे मित्रांनो आईबाबांच्या तालमीचा दुसरा दिवस. तर आपण चाललो आहोत जे जे धरमशाळा. चला मग भेटूया तिकडे जे जे धरमशाळा. ही आहे नलिनी मावशी, हे बघा दिसते का, हे बघा. पण आपण आता हिच्यावर रागवलेलो आहोत, कारण की ही डान्समध्ये नाही आहे. हे बघ, हे बघ. आहे? आहे, चल. हे बघा दिसली काय, ही आहे नलिनी मावशी. पण आपण आता इथे चहा पिणार नाही आहे का, कारण की आपण तर रागवलो आहे, ती डान्समध्ये परफॉर्मन्स करत नाही आहे म्हणून. वाट बघते. ही डान्स करत नाही, हे बघा.
आता योगा केला तर मी दम लागला मला.
पण तुला यायला काय झालं, वर वर तर येऊ शकतेस ना. सावकाश सावकाश सावकाश, वर येऊ शकतेस, बसू शकतेस ना. काय ग
उगाच कशाला वरती येऊ?
उगाच कुठे काय नाचतात ते बघितलं असतंस ना. तुला थोडी नाचायला लावणार आता, मग दम लागतो तर. गरम आहे का? इकडे बघ, इथून आला आला डोक्यावर ठेवलं ठेवलं ठेवलं, घेतलं, पालखी पण आली, पालखी आली आली आली, सगळं इथे ठेवलं. Then आला पुन्हा, हा
टेबल देणार ना? इकडे टेबल आणणार ना?
आलो इथे आलो. ओके ओके टेक हा हे बघा, एकदम इझी स्टेप आहे, इझी स्टेप.
नाही काय.
इथे आला, हात करा सगळ्यांनी असा केला, बरं आहे. आला, हे बघा इकडे बघ, हे बघा, टाळ टाळ टाळ, हे बघा इकडे, हे बघा, हे झालं एकदा, हे झालं.
दोनदा परत मग सावली. हा गाणं घेऊ, कळालं ना काय? हे पहिले काय हे विठ्ठल नाही, हे विठ्ठल नाही, हे इकडे इकडे काय झालं, काय झालं? ठीक आहे, ही सावली झाली. सावली, सावली करतो ना आपण, सावली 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 करा ना सावली. हे बघा, विठ्ठल विठ्ठल, नाही तर असं घेणार का? असं गेलं विठ्ठल विठ्ठल, असं असं दोन इकडे दोन. हे बघा इकडे इकडे बघा, डावीकडे पहिले, डावीकडे डावीकडे बघा. विठ्ठल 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 विठ्ठल. पुन्हा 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 पुन्हा. हा हे बघा, डावीकडे डावीकडे पहिले डावीकडे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, कानाजवळ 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 कानाजवळ. हे बघा, विठ्ठल विठ्ठल, नाही नाही, कानाजवळ एकच हात. हे बघा, हे विठ्ठल, डावीला एक मिनिट, पहिले डावीकडे. विठ्ठल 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 विठ्ठल. नाही नाही, ऐका, ये साइड में झुको, ये साइड में झुको. विठ्ठल विठ्ठल करा करा इकडे. विठ्ठल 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 विठ्ठल. सावकाश सावकाश. ओके, पहिले डावीकडे उजवीकडे, डावीकडे. हा, विठ्ठल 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 विठ्ठल. नाही नाही, हे असं नको करू. हे बघ असं कानाजवळ कानाजवळ. हे बघ ना, इथंच आहे कानाजवळ. हे बघ इथे तसं कर, असं तर नाही. ती अशीच करते. नाही नाही, अरे असं तर नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा ठीक आहे. आणि ते चिपड्या चिपड्या असतात, चिपड्या, त्या चिपड्या आहेत ना हातामध्ये असतात अशा. आणि असं ते वाजवतो आपण टम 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 चम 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 असं वाजवतो. हे विठ्ठल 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 विठ्ठल. परत तू अशीच कर. हा हा,
काय तर काय डोका फिरवतोय. 8 वर्ष केलं ना, डोका फिरवतोय. ये का ये दुसरी ये.
तर हे आहे सतीश काका.
बायला जातो.
काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
अरे ते पायाला प्रॉब्लेम त्याला होत नाही आता.
होत नाही तर ती आहे ना बस. तिला आवड आहे ना, तिला आवड आहे, ती करायचं तिला.
करा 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 करा.
मग तुम्ही का तिला नाही बोलताय? जय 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 महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. मावशी रागवली आहे, तिला नाही बोलतायत ते. कोण आमचे नटसम्राट, जे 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 नटसम्राट नाही बोलत आहे. आणि ती बघा तिकडे. हो काका असे खिडकीतून पूर्ण वॉचिंग चालू आहे.
त्याला ऐकायला काही येतंय?
हे बघा, तुम्ही पाहू शकता.
त्याला ऐकायला नाही येत. आणि इथं आपण करतो ते कॅमेऱ्यात जातो खाली. ऐकलं का बाळा?
हा
आपण इथं करतो ना ते खाली काय ऑफिसमध्ये.
कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, पण कोण बघतंय कॅमेऱ्यात?
हा हा
कॅमेऱ्यात कोण पाहत आहे?
Sister madam, madam
sister हा
आमची मार्केट बघणार तिकडे,
मॅडम त्याची
त्या शुभांगी मॅडम,
आमची मार्केट बघणार,
मॅडम
शुभांगी मॅडम.
आमची मार्केट घरी बघणार,
तुझी मालकी.
आमची मार्केट इथली ती घरी बघणार, घरी बघणार.
हा हा
सो इथे आता सगळे बसलेले आहेत.
तिच्या मोबाईलवरती आहे डायरेक्ट कनेक्शन आहे मोबाईल.
ऑलरेडी सगळे दमले हे, कारण की एक्सरसाइजचे क्लासेस चालू होते, त्यामुळे ह्या सगळ्या दमल्या आपल्या मावशी आहेत तिथे.
चल ये
हे बघा, त्यामुळे आता जास्त काय प्रॅक्टिस घेतली नाही, थोडक्यामध्ये आवर्त घेतले. आणि ही जास्त दमली आहे. <laughs> ही जास्त दमली आहे. आणि हे इथे सतीश काका आहेत, हे त्यांना नाही बोलतात नाचायला. <laughs> मागे असिस्टंट कोण आहे?
कोणाला बोला मॅडमला.
मॅडमला दाखवत होता सगळ्या मावशी.
हे तुझा फोटो आला बघ.
<laughs> पूरा वायरल कर दूंगा असं. अँथनी अंकल, ये अँथनी अंकल है, ये अँथनी अंकल है.
तर तिकडे गेला.
ये अभी ये यहाँ पे कुछ झगड़ा हो रहा था यार, क्या बात है.
चला.
<laughs> चला चला, जय हिंद.
इथल्या इथं चालाय नाही होत तो दादर. दादरला.
चालत नाही.
<laughs>
काय बोलतो?
काय रे
याला एकट्याला चालत नाही दादरला.
चालत जायचं तुम्हाला कुठे? दादरला. अरे भाईसाहेब
तो झालाय.
ते चाललंय चाललंय चाललंय, पाणी प्यायला. चला तर मित्रांनो, आता आपण पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये Crazy about Desh Bhakti. तर मित्रांनो, जास्त दमवायचं नाही. थोडक्यात जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
<laughs> चला बाय.